माझ्या गच्चीवरील बागेत नवीन भाजीपाला काय काय लावलेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर या मोठ्या ग्रो बॅगमध्ये मी इथे मेथीचे बी लावले होते आणि इथे धणे टाकले होते. तर मेथी आणि धणे उगवून आलेले आहेत, अजून लहान आहेत पण छान उगवलेले आहे. आणि इथे टबमध्ये मी पुन्हा टोमॅटोची रोपं लावलेली आहे, इथं मिरच्यांची रोपं लावलेली आहे. आणि या ग्रो बॅगमध्ये मी पालक टाकला होता, तो अजून आलेला नाही. आणि इथे या मोठ्या ग्रो बॅगमध्ये मी भेंडी लावलेली आहे. तर बऱ्याच बिया उगवून आलेल्या आहेत, म्हणजे जर्मिनेट झाल्यात. मी बरेच बी टाकले होते, त्यातले बऱ्यापैकी सगळेच बी उगवलेले आहे. आणि इथे वांग्याचं लावलेलं आहे रोप आणि इथे सुद्धा मी वांग्याचं रोप लावले. आणि इथे बीन्स लावलेली आहे, फ्रेंच बीन्स असतात ना, त्या चार बिया टाकल्या होत्या, त्यातल्या दोनच आल्यात. आणि या मोठ्या ग्रो बॅगमध्ये गवार लावली होती, गवारीचे बी, तर ते सर्व उगवून आलेले आहेत. या मोठ्या साईजच्या ज्या ग्रो बॅग आहेत त्या मी ऑनलाईन मिशोवरनं मागवल्या आहेत. या चौकोनी ट्रेमध्ये माझा पहिला पुदिना होता, तर तो संपूर्ण काढून टाकला मी आणि पुन्हा त्यामध्ये पुदिन्याच्या काड्या खोचल्या आहेत नवीन पुदिना येण्यासाठी. आणि इथे या ट्रेमध्ये वालीचा वेल होता मोठा, तो काढून टाकलाय, सुकला होता तो, आणि त्याचेच बी टाकलेत मी, तर किती छान उगवलेले आहे वालीचे बी. इथे आवळ्याचं झाड आहे, कढीपत्ता, इथे तुरीच्या शेंगाचं झाड आहे, इथं सोनचाफा आहे आणि त्याच कुंडीमध्ये इथे दोडक्याचं रोप आलेलं आहे. तर इथे बाजूलासुद्धा इथे टोमॅटोचं आहे आणि इथे शेवग्याच्या बकेटमध्ये, म्हणजे शेवगा ज्या बकेटमध्ये लावल्या तिथेच भेंडीचे बी टाकले होते, तर भेंडी पण आलेली आहे छान. तर भेंडीचं फूल पहा तुम्ही, जास्वंदीच्या फुलासारखं भेंडीचं फूल दिसतंय, छान सुंदर फूल असतं भेंडीचं. तर हे पहा, लाईट येलो कलरचं आणि आतमध्ये असा मरून कलरचा आहे. तर इथे आलं आहे आणि इथे फ्लावर. तर मी संपूर्ण आता गार्डनमध्ये नवीन भाजीपाला लावलेला आहे, जुना जो आहे तो काढून टाकलाय. आणि इथे काकडीचा वेल आहे, लिंबाच्या झाडावर सोडला होता मी वेल. तर इथे बघा काकडी आलेली आहे. तर लहान आहे म्हणून मी आज तोडणार नाही, पण आहे ना खूप छान काकडी आलेली आहे. आणि इथं सुद्धा काकडी आलेली आहे, भरपूर काकड्या लागल्यात या वेलाला. बाकीच्या सर्व लहान आहेत, फक्त दोनच अशा मोठ्या व्हायला लागलेल्या आहेत. तर बऱ्याच प्रमाणात काकडे लागलेले आहे, पार शेंड्यापर्यंत काकड्या लागल्यात. तर दोन तीन दिवसांनी या तोडायला, ही मोठी जी काकडी आहे ती तोडणार आहे मी. आणि इथे तुम्हाला दाखवते बघा, या फांदीला सुद्धा किती आलेले आहेत काकड्या, शेंड्यापर्यंत काकड्या आलेल्या आहेत, भरपूर प्रमाणात लागल्यात. पण काय होतं, ते वेल मी ना लिंबाच्या झाडावर सोडायला नव्हता पाहिजे, कारण त्या लिंबाच्या काट्यांमुळं काय होतं, ते व्यवस्थित ते ना वाढ होत नाही आहे त्या काकड्यांची, गळून पडता येते काकड्या आणि पॉलिनेशन व्यवस्थित होत नाही, अडचण आहे तिथे ना, त्याच्यामुळे म्हणजे गर्दी झाली ते तिथं झाडांची खूप म्हणून. तर इथं सुद्धा काकडी लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर भरपूर काकडी लागलेली आहे, पण आता पाहूया आपण किती मोठ्या होत आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच. इथे कारल्याचा वेल आहे, तर इथं कारलं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता हिरवगार कारलं लहान आहे अजून, आणि याच्यापेक्षा मोठं अजून एक आहे, ते वरती आलेलं आहे. तर वेलीचे झाडं कसे असतात त्याला आधार द्यायला लागतो तरच त्याला व्यवस्थित फळं येतात. हे पहा, मी हा वेल बांधलेला आहे कारल्याचा, याला वरती शेंड्याला तुम्ही पाहू शकता एक कारला अजून एक आहे मोठ्या साईजचं, तर त्याला अजून बरंच मोठं व्हायचं आहे, पण छान अशी कारली येतात आणि भरपूर फुलं लागतात या वेलाला. आता इथे चौकोनी ट्रे आहे, त्याच्यामध्ये मिरचीचं झाड आहे, तर मिरचीला सुद्धा भरपूर मिरच्या लागलेल्या आहे, लवंगी तिखट मिरची. आणि इथे शेवग्याचं शेवग्याचं झाड आहे, माझ्या उंचीपेक्षाही कमी उंची आहे या झाडाची, पण याला किती फुलं लागलेली आहे तुम्ही पाहू शकता. बरीच फुलं लागलेली आहे, पण सर्व फुलांच्या शेंगा होत नाही, बरीच फुलं गळून सुद्धा पडतात, पण येतात छान, भरपूर शेंगा लागतात असं. इथे दोडक्याची बी पडली होती, तर दोडका दोडका आलेला आहे, दोडक्याचं म्हणजे रोप तयार झाले. इथे मिरची होती, तर याला पावसाचं पाणी खूप जास्त झालं त्यामुळे पूर्ण पिवळी पडलीत पानं मिरचीच्या रोपाची. तर आता याच्या मिरच्या मी काढून घेत आहे, जेवढ्या तयार आहेत त्या काढणार आहे. मध्ये खूप पाऊस झाला होता, आता थोडा पाऊस उघडलेला आहे, तर एवढ्या मिरच्या निघालेल्या आहेत. बऱ्याच वेळा तोडलेल्या आहेत मी याच्या मिरच्या. आणि इथंसुद्धा तुम्ही पाहू शकता मिरचीच आहे, तर त्यासुद्धा तोडून घेत आहे. आता या चौकोनी ट्रेमध्ये वालीचा वेल होता ना पहिला, तर त्याच्यामध्येच मी त्या वालीच्या वेलाच्या ज्या सुकलेल्या वाळलेल्या शेंगा होत्या त्याचे बी टाकले, तर वालीची रोपंसुद्धा भरपूर उगवून आलेली आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे इथे वालीचा आहे जुना वेल ना, तर त्याच्या थोड्याफार शेंगा आहेत त्या काढून घेणार आहे. तो जुने सर्व वेल मी आता काढून टाकणार आहे, पण थोड्याफार काही शेंगा आहेत त्या सर्व घ्यायच्यात काढून आणि मग काढून टाकायचे. तर उरलेले जी फुलं होती त्याच्या शेंगांमध्ये रूपांतर झाले आणि त्या आता शेंगा सर्व तोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, तीन चार वेल होते माझ्याकडे वालीचे, तर त्यातले मी दोन काढून टाकलेले आहेत आणि अजून दोन आहेत. तर इथे सुद्धा एक वेल आहे वालीचा, तर त्याच्यातसुद्धा मी शेंगा काढून घेते आणि त्याच्या शेजारचा मी काढून टाकलेला आहे वेल. आता इथे वाळलेली शेंग आहे वालीची, तर याचंच मी बियांसाठी वापर करते. याच वेलाच्या शेंगा जेव्हा वाळतात तेव्हा मी त्याचं बी म्हणून वापर करते पुन्हा नवीन रोपं उगवण्यासाठी. तर इथे भेंडीसुद्धा आहे, भेंडी दोन तीन भेंडी लागलेली आहेत, त्या ज्या तयार आहेत ते काढून घेते, नाहीतर मग त्याचे बी तयार होतात, नाही काढलं वेळेवर तर अजून दोन तीन दिवसांनी ते खूप निबर होईल भेंडी. दोन भेंड्या काढल्यात मी इथल्या. आता खूप काही मिळणार नाही आज, पण जे काय मिळणार आहे ते मी तोडून घेणार आहे, कारण ते जर तसंच ठेवलं तर ते खूप असं म्हणजे त्याचा उपयोगच व्हायचा नाही, एवढं निबर होऊन जाईल. तर इथं सुद्धा भेंडीच आहे.
तीन चार आहेत रोपं, तर त्या त्याला पण भेंडी बारीक बारीक लागलेली आहे, अजून तोडायला आलेली नाही. इथे एक तोडायला आलेली आहे. तर हे मी आधी लावल्या होत्या भेंड्या, त्याच्यामुळं याला आलेले आहेत, पण आता मी नवीन परत पुन्हा बिया लावून त्याची पण रोपं तयार झालेली आहे. आता इथे झेंडू आहे, मखमल झेंडू. आता फुलं तोडून घेते, जी काही आलेली आहे फुलं जास्वंदीची आणि झेंडूची, ती सर्व मी तोडून घेणार आहे. तर खूप सुंदर अशी गुलाबी गुलाबी जास्वंद आहे. तुम्ही माझे याच्या आधीचे व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्की पहा, खूप मी व्हिडिओ टाकलेले आहेत, पोस्ट केलेले आहेत. तर ज्यांना गार्डनची आवड आहे त्यांनी नक्की पहा. आणि इथे अंजीरचं आहे, अंजीरला अंजीर लागलेला आहे. आता इथले झेंडूची फुलं पण मी तोडून घेत आहे. तर माझं सर्व गार्डन ऑर्गॅनिक आहे, मी याला कुठलेही औषध फवारत नाही, फक्त शेणखताचा वापर करते. शेणखत मी मातीमध्ये मिक्स करून आणि कोकोपीट मिक्स करून, माती, कोकोपीट आणि शेणखत तिन्ही समप्रमाणात घेऊन मी कुंड्या भरते आणि मग त्याच्यामध्ये झाडं लावते. तर आता झाडांना पाणी घालण्यासाठी इथे नळाचं कनेक्शन एक काढून ठेवलेलं आहे, सेपरेट कनेक्शन घेतले जेणेकरून झाडांना पाणी घालता येईल. भरपूर झाडं आहेत आणि बादलीने पाणी घालायचं म्हणल्यावर खूप वेळ लागतो, म्हणून मग पाईप लावलेला आहे. तर इथे ब शेवंतीची रोपं टाकलेली होती मी लावलेली. इथे तुळस आहे, तुळस किती छान मोठी झालेली आहे तुम्ही पाहू शकता. तर ही कृष्ण तुळस आहे, याची पानं बघा किती काळपट दिसत आहे. खूप मोठी तुळस आहे. एकदाच मी लावली ना तर आता मला कधीच विकत तुळस घ्यावी लागत नाही. याच्याच मंजुळा कुंड्यांमध्ये हवेने पसरतात आणि रोपं तयार होतात कुंड्यांमध्ये. जेव्हा माझ्या तुळशी वृंदावनमधले जेव्हा तुळस सुकून जाते किंवा जळते त्यावेळेस मी इथूनच रोपं नेते वरनं, टेरेसवरनं, म्हणजे गच्चीवरील बागेतून. इथे एक वालीचा वेल आहे. आता जुने वेल काढले तर हे नवीन वेल आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर याला सुद्धा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, शेंड्याला सुद्धा भरपूर फुलं आलेली आहे. म्हणजे एक वेल जरी सुकून गेला तरी दुसरा वेल तयारच असतो शेंगा द्यायला. भरपूर शेंगा मिळतात मला वालीच्या. तुमचं पण आहे का असं गच्चीवरील बागेत गार्डन? तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.